करो, वो करो, मेल करो, फिर अंदर।
लेकिन फिर आप लोग सोसाइटी में तो कोई अ, बोलते नहीं है, टेनेंट को भी उतना ही राइट्स रहता है.
नहीं, वो बोलती है इस लॉ के मुताबिक आप बोल नहीं सकती, आपके ऑनर से मैं बात करूंगी. ऐसे.
सोसायटीचा कायदा आहे की सोसायटीमध्ये जरी भाडं, सोसाइटी का एक लॉ रहता है कि आप अगर रेंटेड भी रहते हो तो भी आपका ए जी एम रहता है, जो जनरल बॉडी मीटिंग रहता है, उसमें वो तय कर सकते हैं टेनेंट को रखना है कि नहीं रखना है.
हाँ, मैं हिंदी समझती हूँ. हाँ. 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 हाँ.
वो अकेली नहीं तय कर सकती है.
नहीं, वो सब वही करते हैं.
तो सब लोग बैठ के वो तय करते हैं
हाँ.
वो एक्चुअली ओनर्स और ओनर्स के बीच का
कि रेंट में देना है कि नहीं देना है.
हाँ.
बात रहता है. ओनर्स और और जो भी कुछ होता है उसमें सोसाइटी डायरेक्ट इन्वॉल्व नहीं हो सकता.
हाँ हाँ, तो वो वो अकेला वो डिसीजन नहीं ले सकती है.
हाँ, फिर चप्पल तो जान, चप्पल तो कभी गेस्ट का भी चप्पल रहता है बाहर, तो सीधा अंदर लो अंदर लो, एक भी चप्पल नहीं, डस्टबिन नहीं. बच्चे का साइकिल बाहर ऐसे बच्चे खेलते हैं ना, तो सीढ़ी पे बहुत जगह है, तो मैं उधर लगाई, बोली क्योंकि बच्चे सुबह शाम खेलते हैं, तो बोलते हैं सीधे इसको उठा के मैं बाहर फेंकवा दूंगी. एक अंकल थे इधर काम करते थे सफाई वाला, उनको भी वो निकाल दी.
मराठी.
हाँ, वो अभी उधर काम करते हैं, वो उस वो बड़े टावर में.
उनके काम करने में कोई दिक्कत थी?
नहीं नहीं, वो मतलब
अच्छ- यानी वो अच्छे काम करते थे, बराबर है ना?
हाँ, काम का पता नहीं, मतलब वो तब बोले क्यों, मैं वो जब बोली जो क्यों आप फेंक दोगे ऐसे, तो यहाँ अलाउड नहीं है, तो मैं बोली क्यों मेरा ऑनर आपको ये मेंटेनेंस नहीं भरता है क्या? तो वो क्या बोलती है, वो मैं ऑनर से, अपने ऑनर से बात करूँ, मुझसे बात मत करो.
आपने अपने ओनर को ये
तो फिर आप क्यों आए हमारे
हाँ.
कंप्लेंट नहीं दिया?
बीच में बात करने को?
हाँ, तो मैं ऑनर को पूछी तो ऑनर बोला आपको जैसे रहना है जो करना है करो, क्योंकि मेरे तरफ से कुछ कमी नहीं.
ये का
लेकिन हाँ.
नाही नाही, अशी जाडी जुडी आहे ती.
नाही, ते ओनरचं ऑब्जेक्शन नसतं मॅडम. हे काय ना, आता यांचं बघा, यांचं रेंट म्हणजे भाडं तरी संपलं अग्रीमेंट.
हा.
ओनर यांना काय बोलतो, तुम्ही राहा, लहान मुलं आहे, राहा दोन महिनेपर्यंत.
तुमचं भाडं बरोबर जातंय?
नाही नाही, त्याचा काय प्रॉब्लेम नव्हता. ओनर सांगतो राहा म्हणून.
मी का हा प्रश्न विचारते आहे की ते लोक असं सांगतात ना की रेंट भरत नाही, घाण करतात, पण यांचं रेंट हे भरताय हे त्यांच्या नोटीसमध्ये
बच, बच्चे को नहीं, बच्चे को भी नीचे नहीं खेलने देते तो उन लोगों को, वॉचमैन लोग को.
माझं रेंट एग्रीमेंट संपलेलं आहे. मला बाहेर जाण्यासाठी मला हे नोटीस दिलेलं आहे की ह्या टेन दिवसात खाली करा.
हाँ, वॉचमैन लोग तुरंत बोलते हैं ऊपर जाओ ऊपर जाओ, मेरी बेटी डर से नीचे नहीं आती है कभी भी, नीचे आई ना नहीं मम्मा वॉचमैन अंकल पुलिस अंकल लोग डांटते हैं, ऊपर भेजते हैं मुझे वापस.
त्यांना नोटीस दिलं तर मी कसं काय रेंट एग्रीमेंट बनवणार? त्यांना घर विकायचं माझ्या ओनरला
ओनरला विकायचं
साइकिल नहीं चलाने देते, बॉल नहीं खेलते, बॉल तो चलो लाइट टूटता है, गाड़ी टूटता है तो हम लोग मानते हैं, लेकिन
विकायचं आहे, कसं काय एग्रीमेंट होणार नवीन? का हक मला द्यायला एग्रीमेंट?
आणि ते एक महिन्यासाठी तुम्ही एक्सटेंड करून घेतलेलं, ओनरशी
साइकिल बड़े लोग, मेरी बहन इधर बैठती थी ना, उठा के
बोलून घेतलेलं
बोलून घेतलेलं.
सीधा ऊपर भेज ऊपर जाइए, ये ये वॉचमैन लोग ऊपर जाइए, यहाँ बैठना अलाउ नहीं.
ओनरला काही प्रॉब्लेम नाही. तिला हिने टॉर्चर करते ओनरला. कधी पण मी बोलवून येतो, मी पोलीस स्टेशनला.
हाँ, वो.
मैं इमरजेंसी में कपड़ा सुखाना हुआ, अगर मैंने गलत उठा के डाला तो वो तुरंत बोलेंगे इसको हटाओ इधर से, या तो तुरंत बोलती हटाओ.
कहाँ डालते हो आप? सब जन क्यों नहीं जाते उसके घर में यार? अकेले अकेले में नहीं जाने का है.
नहीं, घर एक्चुअली में क्या, अभी मैं न्यूली आई हूँ, मैं अभी इधर लोकल की तो हूँ नहीं, मुझे सारी जानकारी इधर की है, तो इसलिए भी मैं थोड़ा सा पीछे हट जाती हूँ ना, देखा भी है.
नहीं नहीं, मतलब आप सुखाते किधर हो कपड़े सुखाते किधर हो?
नहीं, गैलरी में ही सुखाते हैं ना?
मेरा इधर ना जो गैलरी है और जो ये विंडो है ना, इस पे डालती हूँ.
लेकिन तुम तुम्हारे घर के अंदर सुखाते हैं ना, उसके घर के अंदर तो नहीं जाते ना?
घर के अंदर रहता है ना, बस वही इशू है. कई बार मैं बोलती हूँ कि मैडम को बोलो कि मेरे से आके डायरेक्टली बात करे, तो वो नहीं करती बात.
ताई, आता ही सोसायटी, या सोसायटीच्या आतमध्येच तिने पाहिजे ना. बाहेर गाड्या लागतात त्या गावाल्या पोरांच्या. इधर मत लगाव गाडी, हटाव बोलली ना.
इधर भी मेरा भी वही सेम इशू है, बच्चे खेलते हैं तो भैया बोलती है गेट से बाहर निकाल.
मी एक दिवशी ऐकलं तिचं, इधर मत. मग ती काय बाहेरचे तिचे काय
तुम्ही एकत्र एक एकजूट होऊन गेला तरी ती काय करू शकते? काही नाही करू शकत.
नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पनवेल तालुका. आज आपण बघू शकता की आम्ही आता हिरानंदानी भोकरपाडा पनवेल या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी वारंवार ज्या सोसायटीचे चेअरमन आहेत या फक्त आणि फक्त मराठी माणसाला जाणून बुजून त्रास देत आहेत. आज या ताईंनी आमच्या तालुका अध्यक्ष रामदासभाई पाटील यांना काल तक्रार केली होती की आम्हाला जाणून बुजून त्रास होतोय. तर त्यांचं पण म्हणणं ऐकून घेऊया की त्यांना ते कुठल्या प्रकारे आणि कशा प्रकारे त्रास देतात म्हणून. ताई बोला.
आता मी माझ्या पप्पांना खाली आणलं होतं ब- ते बोलायसाठी, तर खाली येऊन पप्पांवरती आरेरावी करत होते. पप्पांच्या अचानक खूप जास्त छातीत दुखायला लागलंय. आता आम्ही त्यांना हॉस्पिटलला नेतोय. त्यांना ॲक्च्युली त्यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे. त्यांच्या ह्याच्यामध्ये स्टेंट टाकलेली आहे, डोक्यामध्ये त्यांच्या गाठ आहे. आम्ही त्यांना सांगितलं सुद्धा नाही की त्यांच्या डोक्यामध्ये गाठ आहे ते, तरी ही लोक त्यांच्यावरती आरेरावी करून हे उलटा सुलटा बोलून त्यांना हे करत होते. अक्षरशः माझ्या पप्पांची इतकी तब्येत बिघडली आहे ना की आता ते लोक सांत्वन करायला येतात की ब- पोली हे बोलव, ॲम्ब्युलन्स बोलव, हे कर ते कर. मी त्यांना तेव्हा पण सांगत होते ना, अजूनपर्यंत मराठी माणसांना त्रास आहे. आता ती मला बोलते आत्ताच्या आता रूम खाली करा, आत्ताच्या आता रूम खाली करा.
दोन टक्केची लोक आहेत, हे बोलायची पद्धत आहे
हा,
तुमचं
का?
सगळं शिव्या वगैरे देत होते माझ्या वडिलांना. ही ब- बोलायची पद्धत आहे का?
दोन टक्क्याचे मराठी माणसं होते. तुमचं बाळ पाच महिन्याचं आहे, पाच महिने
हा, माझं पाच महिन्याचं बाळ आहे. आज मी त्यांना सांगते की माझं पाच महिन्याचं बाळ आहे, मी आता लगेच रूम खाली करून कुठे जाणार आहे, तरी ते ऐकायलाच तयार नाही. नाही, तुम तुम लोग गेट के बाहेर जाओ, तुम लोग गेट के अंदर चाहिए ही नहीं. कुठे जाणार आहे मी पाच महिन्याचं बाळ घेऊन?
या वसुंधरा मॅडम यांच्या ज्या चेअरमॅन आहेत यांनी आमच्या समोर मागाशी आरेरावी करत यांच्या वडिलांना हार्ट अटॅक येईल एवढा त्रास दिलेला आहे.
रात्री दोन वाजता मी बाळाला घेऊन गेले.
याच्यापूर्वी दोन टक्क्याचा मराठी माणूस तुमची इथे हिरानंदानीमध्ये राहण्याची लायकी नाही या भाषेमध्ये ते बोलतात. याच्या अगोदर त्यांनी तीन लोकांना मराठी माणसांना कामावरून काढलेलं आहे. आणि ह्या ताईंचा पाच महिन्याचा बाल आहे, फक्त त्यांचा ॲग्रीमेंट संपला आहे. रिन्यू त्या करतील किंवा ते दुसरीकडे फ्लॅट घेतील ती गोष्ट वेगळी, पण पाच महिन्याचा बाल असताना देखील ह्या मराठी ताईंना ह्या परप्रांतीय माणसांनी, ज्या महिलेनी त्रास दिलेला आहे की तुम्ही आत्ताच्या आत्ता लहान बाळाला घेऊन घराच्या बाहेर जावा, कुठे पण राहा, अशा ज्या ह्या आणि ह्या हिरानंदानी सोसायटीमध्ये दाखवायचे सगळीकडे परप्रांतीयांची मजूरगिरी चालू आहे आणि हे हिरानंदानी सर्व काय सोसत आहे.
पाच महिन्याचा बाल घेऊन जाणार कुठे? आल्यापासून
याच्या पलीकडे पोलिसांना देखील आम्ही दीड तासापूर्वी एकशे बाराला यांनी कॉल केला होता. दीड तास उलटून गेला तरी पोलीस आले नाही. आता पोलीस काहीतरी आलेले आहेत या ठिकाणी. महिला पोलीस पण अजून आलेले नाहीयेत.
आत्ता पोलीस आलेले आहेत.
महिला पोलीस अजून आलेल्या नाही आलेल्या नाहीयेत. मला असं वाटतं त्यांनी पण पोलिसांना फोन केलेला होता. त्यांच्या बाजूने दोन जेंट्स आलेले आहेत, अजून महिला काही तशी आलेल्या नाहीयेत. एकशे बाराला कॉल करून देखील.
आपण एक वाजता सुमारे एक वाजता दुपारी महिला एक पोलिसांना एकशे बारा नंबर या कॉलवर कॉल केला होता आणि त्या कॉल केल्यानंतर सुद्धा आता अडीच वाजलेत तरी सुद्धा अजून एकही पोलीस नाही आले. लेडीज लेडीज पोलीस यायला पाहिजे होते, अजून त्यांच्यासोबत एकही लेडीज नाही आहे.
चालेल.
आणि त्यामुळे एवढा वेळ का लागतो पोलिसांना सुद्धा यायला? कारण इथं विषय असा आहे की महिलांच्या सुरक्षेचा विषय आहे आणि हे बाहेरचे लोक जे परप्रांतीय येतात आणि इथं जे आपल्या मराठी माणसांना जे शिवीगाल करतात हे चुकीचं आहे. त्यामुळे मी आम्ही जाब विचारायला आलो तरी आम्हाला सुद्धा गेटच्या आतमध्ये त्यांनी येऊन दिलं नाही.
माझ्या पप्पांनी शिवीगाळ केली ना म्हणून एवढा त्रास झाला. मी सांगत होती त्यांना तुम्ही कमी आवाजात बोला, शांततेत बोला, तरी पण ते शांततेत बोलायला तयारच नाहीयेत. तुम्ही आताच्या आता रूम खाली करा, ही कुठली भाषा आहे? शांततेत पण माणूस बोलू शकतो ना. मी त्यांना एवढं सांगते की माझ्या वडील आजारी आहेत, हार्टचे पेशंट आहेत, हां, तरी त्यांना आता त्रास झाला की त्याला जबाबदार कोण असणार आहे?
परप्रांतीय लोकांची जास्तच मजूरगिरी वाढत चाललेली आहे महाराष्ट्रामध्ये. यांना जोपर्यंत कायदेशीर आणि मनसेचा जोपर्यंत जाब बसत नाही तोपर्यंत ही लोक वठणीवर येणार नाही. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अदिती सोनार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष रायगड. अ, तुम्ही मागे बघू शकता, हिरानंदानी पनवेल इथे आम्ही आलोय. मागच्या काही दिवसांपासून शर्मा नावाच्या सेक्रेटरीची सतत तक्रार आमच्याकडे येत होती. एक तर परप्रांती, वरती महाराष्ट्रात राहून ती आमच्या मराठी माणसांना न सांगता कामावरून काढणार. तीन दिवसापूर्वी ह्या ताईंच्या वडिलांना फक्त ते भाडोत्री आहेत, ते तुम्ही आमच्याकडे राहायचं नाही या मुद्द्यावरनं अर्वाच्य भाषेत जातीवाचक शिव्या दिल्या. पोलिसांना आम्ही पैसे टेबलवर फेकून तुम्हाला इथेच गाडू शकतो, इथपर्यंत त्यांची मजाल जाते कशी, या प्रश्नाचं उत्तर मागायला आम्ही आज आलो होतो. त्यांच्याकडनं मराठी माणसांची माफी मागून घेतली आणि या व्हिडिओमधनं मी तुम्हाला प्रत्येकाला सांगेन की महाराष्ट्रात राहून मराठी माणसाच्या नादाला लागू नका. जर आम्ही रस्त्यावर उतरलो ना तर तुम्हाला पळू पळू मारू. जय हिंद, जय महाराष्ट्र.